Good morning all. हा आहे दुसरा दिवस, म्हणजे कालची एकादशी, आजची द्वादशी. तर आता सगळं आवरून मी स्वयंपाकात घुसलेली आहे. आणि कालचं ते थोडंसं याचं बॅटर होतं शिल्लक वड्याचं, तर शौनक म्हणे मी वडाच खातो. सकाळची थोडीशी उसळही होती, तर ते त्याच्यामध्ये मिक्स करून टाकलं त्याला साबुदाण्याचे वडे. मग मी आदित्यला पण बोलवलं, कारण आम्हाला बाहेर जायचं होतं. मी वरण भात आणि पत्ता कोबीची भाजी बनवली होती आणि मग पुरणपोळ्या दिल्या होत्या हिनी, आपल्या सुरेखानी, तर पुरणपोळ्या होत्या जेवायला. तर हे बघा, हे वडे आणि हे झालेले आहे. मग या पोरांना वडेच खायचे होते आणि मग मी जेवली हे घट्ट वरण आणि भात आणि गोबीची भाजी. मग आम्ही शौनकला सोडून दिलं ट्युशनला. हे बघा, मूर्ख दोन लेकरं, हा आदित्य, हा शौनक. यानं काय केलं आहे, हे दिवसभर वेगवेगळी चप्पल घालून फिरले पहिले, मग आता त्यानं एक्सचेंज केली आहे. मग शौनकला आम्ही ट्युशनला सोडलं ना, आदित्यला आणि मला जायचं होतं बाहेर, कारण आदल्या दिवशी माझी टू व्हीलर टाकली होती मी सर्व्हिसिंगसाठी, ते काही भेटली नव्हती, कारण तिची बॅटरी चेंज करा. हे शौनकची सर्वज्ञ अकॅडमी. या ट्युशनमुळे मला शौनकची <clears throat> सिलेबसही माहीत नाही आहे, म्हणजे सगळं मॅडम करून घेते. मग शौनकला आम्ही तिथे सोडलं, इकडे काम चालू होतं म्हणून ह्या रस्त्याने निघालो आम्ही. पहा आता तुम्ही रस्त्याची दुर्दशा, लोकांची दुर्दशा. काही कोणा सगळ्यांना कार घ्यायची आहे, पण घरात कोणालाच लावायची नाही. मग हे आम्ही पोहोचलो मार्केटमध्ये. मग मार्केटमध्ये बघून घ्या तुम्ही काय आहे तर, कारण आम्ही तिथे जाऊन आलो, गाडीवाला म्हणाला अजून गाडीला वेळ आहे. मग आदित्यला म्हटलं तोपर्यंत आपण बाहेर जाऊन येऊ. मग हे पहा, हे उचलले होते म्हणते बा हे लोक, पण हे डबल आले तिथंच. काही समजतच नाही यायचं नेमकं कंट्रोल कोणाच्या हातात आहे तर. म्हणजे आज उचला उद्या ते बरोबर आहे. बरं, आता यांच्या हिमता एवढ्या वाढल्या की हे मारायला सुद्धा लागलेले आहे. मला तर दोन तीनदा मारलं येईन, म्हणजे पैसे नाही दिले तर असं पायाला आणि ते टच करणं आणि ते म्हणजे फारच विचित्र गोष्ट आहे ती. ती मी जास्त हे करू नाही शकत आता, पण ते खूप बेकार आहे. जे लोक टू व्हीलरने जातात आणि सिग्नलवर थांबतात ना, त्यांना तर खूपच वेगवेगळे अनुभव आहे. पण आम्हा कॉमन लोकांना याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. आम्ही फक्त राजकारण्यांवर बोटं उचलू, आम्ही प्रशासनावर बोटं उचलू, तर असं आहे मग. आणि हे आता आलो आम्ही शॉपिंग वगैरे करून, हे गाडीच्या तिथं आलो. हे पहा, अर्धा रस्ता पॅक आहे एकदम बिलकुल. याच्यात अर्ध्या रस्त्यात तुम्ही काय तो गोंधळ घाला म्हणते आता. हे असं आहे याचं. मोठमोठ्या शोरूमवाल्यांना काही टेन्शन नाही आहे, मस्त चालू आहे त्याचं. मग झाली म्हणते बा गाडी, मग गेली, ते काय पैसे भरले, मग घरी आलो. मग आज होते मिक्स डाळीचे वडे. तर वड्यासाठी सगळ्या डाळी ज्या होत्या थोड्या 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 डब्यात शिल्लक होत्या, त्या डाळी भिजत घालूनच गेली होती मी. आता हे बा मिक्सरमधून मी बारीक केलं, त्याच्यातली काही डाळ मी अशीच काढून ठेवली आणि या डाळीला मी हाताने खूप फेटलं, खूप फेटलं, मग त्याच्यामध्ये हवा भरल्या जाते आणि मग कुठलेही वडे किंवा भजे आतमधून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी होतात. हे बघा, असं हवा भरल्या ते दिसते तुम्हाला, त्याचा कलरही चेंज झालेला दिसते.
हे दोघं भांडे लावत होते, प्रज्वली आणि शौनक. यांना जरा आवाज वाढवला की मगच हे काम करतात, नाही ते रिलॅक्समध्ये बसलेले असतात. यांना म्हटलं मी डिनरची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही एवढे भांडे वगैरे लावून द्या आणि मग मी एकदा गॅसवर गेली की गेली. मग ते सगळं याच्यात ते फेटून वगैरे घेतलं, मग त्याच्यात आपले बेसिक मसाले टाकले आणि कढीपत्त्याची वगैरे पेस्ट टाकली. तर हे तुम्ही बघू शकता आता इथे भांडे लावत आहे शौनक. अरे शौनक करत आहे, म्हणजे ते असं त्याच्यामध्ये असं नाही आहे, त्याने त्याच्या बाबाला बघितलेलं आहे असं काम करताना. आणि आम्ही तिकडे असल्यामुळे तिकडे काही असं नाही बायकांनीच कामं केले वगैरे वगैरे. बायकोचा एक जीव असते, तिला हेल्प केली पाहिजे. आणि मी जर माझ्या पोराला आतापासून हेल्प करणं सिखाएंगा तो वो मेरी बहू की हेल्प करेंगा, क्योंकि बहू तो जॉबवाली रहेंगी. तर मग ते बरं पडते जरा, कारण तिचाही जीव आहे ना. तर मग ते तसं. आणि मेन म्हणजे शौनकचे डॅडी असे होते की ते विचार करायचे की बा आपली बायको पण थकते, मग तिला हेल्प करू लागलं पाहिजे. असं लोक काय म्हणतील हा विचारच त्या माणसाच्या डोक्यात नव्हता आणि ते सेम माझ्या शौनकमध्ये आलेलं आहे. त्याच्या बाबाचे खूप चांगले गुण त्यांनी घेतलेले आहे, पण त्याचा बाबाही खूप चांगला होता, त्यामुळे त्याचं इकड म्हणजे जमायचं नाही, असं त्याला पटायचं नाही बहुत म्हणजे खूप लोकांसोबत. आणि शौनकचंही तसं झालं. तर हे असं आहे. मग बऱ्याच वेळेस आपण काय घरात वागतो, कसं वागतो हे मुलांना शिकवल्यापेक्षा जर दिसलं ना तर पोरांना खूप गोष्टी शिकवायची काम पडत नाही, ते आपल्या आपल्यालाच कॉपी करते. तर माझ्या शौनकमध्ये तो समजदारीपणा त्याच्या बाबापासनं खूप आलेला आहे, त्याच्यामध्ये पेशन्स त्याच्या बाबासारखा खूप आहे आणि तो वयाच्या मानाने खूप जास्त समजूतदार आहे. म्हणजे त्याला असं गोष्टी सोडायला आपण जर त्याला सांगितलं ना, अरे आज शौनक आज ना हिने तसं म्हटलं तसं, सोड मम्मी काही नाही, कोणी म्हटल्यावर काही फरक पडत नाही, तू कशी आहे काय आहे हे तुझं तुला माहिती आहे, डॅडी आपल्यासाठी काय होता ते. कारण आता कसं आहे, नवरा गेल्यावर लोकं गॉसिप करणारच आहे, लोकांना तेवढा चान्स. आणि लोकं म्हटल्यापेक्षा आपल्या घरचेपासूनच सुरुवात होते आणि सून तर तुम्हाला माहीत आहे ते दुश्मनच असते. तर बघा हे सगळं झालं, आता याच्यात मी तो मसाला वगैरे टाकला आणि बघा मग छान आता आम्ही पकोडे तळू. बघा किती हलकं झालेलं आहे एकदम ते, एकदम म्हणजे ते तेलात टाकलं की ते असे पकोडे आता हलके होऊन वरच येणार आहे. तर असं आहे. मग ते आपल्याला हातही खूप धुवा लागते बा, आपला तो लयच मोठा प्रश्न आहे. मग काय हात धुवायला गेले, तिथंच दिसले 10-12 भांडे, ते भांडे तिथंच धुवून टाकले, ते ओटा सगळा स्वच्छ करून टाकला. तिकडे काहीतरी बघायला गेली होती आणि हे दोघंजणं मग अभ्यास करत होते, मी थोडंसं आवरत होती, कारण ते म्हणे अभ्यास होऊ दे थोडासा आमचा आणि मग गरम गरमच काढ मम्मी वडे. तर मग ते बघा ते प्रज्वलीन शौनक काहीतरी एक प्रज्वलीनं त्याला मॅथचं हे दिलं होतं, तो तिचं सॉल्व करत होता आणि मग ती ती कोणत्या पद्धतीने सॉल्व करते, तो कोणत्या पद्धतीने, असं त्याचं डिस्कशन चालू होतं. ह्या दोघांना असं बघितलं तर मला फार बरं वाटते की यांचं व्यवस्थित असं ट्युनिंग जमलेलं आहे. दिवसभर याचे कॅचाबिची कॅचाबिची चालू असते. मग आता झाला अभ्यास, मग आता काढले पकोडे. बघा पकोडे कसे एवढूसं टाकला तर असा हलका होऊन असा.
एकदम बाहेर निघते बघा तुम्ही. आणि हे मिक्स डाळीचे पकोडे आणि याच्यासोबत जर तुम्ही लाल मिरची पण भिजत घातली ना डाळीसोबत आणि ती पण वाटून घेतली त्याच्यात, तर खूप छान टेस्ट येते. आणि मग केचप, दिसायलाही छान, खायलाही छान, हेल्दी पण आहे. मग काय, शौनक म्हणे, "मम्मी, साडी नेसलीच आहे तर एखादी रीलही शूट करून टाका." मग हे रील शूट करायचं हे सगळं चालू होतं. आवरता आवरता असंच चालू होतं. बघू शकता तुम्ही, एकदम टिपिकल बाईसारखी बसली होती मी. आणि हे रोज उठलं का नवीन प्रॉब्लेम. हे पाय, डिशवॉशरच्या खालून पाणीच निघत होतं, समजलंच नाही ते काय होतं आहे, काय होतं आहे. इतकं पाणी निघालं आणि इतकं फ्रस्ट्रेशन, इरिटेशन, ते काढण्यात ते गेले 2-4 दिवस त्याचं सोल्युशन लावाले. असं होतं. मग हे जुन्या चादरी वगैरे जमा करूनही नाही ठेवायच्या म्हटलं ना तरी लागते. असा होता मग आमचा द्वादशी.